कोमल, हा कोमल.
काय हो, काय झालं पिल्लूचे पप्पा?
अगं, तुझ्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले योजनेचे, मी काढून आणले.
माझे पैसे आले? बरं झालं देवा, माझे पैसे
छोटा सा मेरा जहां है.
आले ना, मग द्या माझे पैसे.
धर. बरं, एक मिनिट थांब. ते तुझं आधार कार्ड अपडेट नव्हतं, त्या आधार कार्ड अपडेट करायला गेलो आणि ते बँकेला लिंक करायला गेलो, त्याला तीनशे रुपये गेले ना. आणि ते इकडे तिकडे पेट्रोलला प- दोनशे रुपये गेले आणि ते पाचशे माझे. आणि हा, ते तुझं पॅन कार्ड नव्हतं, ते पॅन कार्ड काढायला तीनशे रुपये घेतले आणि त्याला दोनशे रुपये खर्च, चहा पाणी याला त्याला, त्याचे पाचशे रुपये मला. आणि हा, ते तुझं आ, रेशन कार्ड मध्ये नाव नव्हतं, तुझ्या गावाकडे गेलो ते रेशन कार्डचं नाव कमी करायला, त्याला पाच सहाशे रुपये खर्च झाले ना, ते पाचशे माझे. हा हा, आणि हा, हे तुझं सगळे तामझाममध्ये ते अं, रेशन कार्ड काढ, पॅन कार्ड काढ आणि याला त्याला माझे हे फॉर्म भरायला त्याला माझे तीन दिवस खाली झाले कामाचे, अं, त्याचे पैसे अं, पाचशे पाचशे धर. हं, ते माझे. हा, असे वर्ष किरकोळ कारकोळ लय पैसे झाले कमी बरं का खर्च, ते आता पुढच्या महिन्यात घे ना.
No, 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 no. <laughs>